जेवढे कार्यकर्ते आम्ही वाढवलेले आहेत, त्याच्यामुळं तो जो भाजप पक्ष आम्ही तळागाळात पोहोचवलाय आणि तो आयत्या पिठावरती येऊन रेकॉर्ड करणार, त्याच्यासाठी आमचा त्याला विरोध आहे. आणि तो भाजप विरोधी, तो प्रत्येक वेळी दोन वेळी भाऊंच्या विरुद्ध, अश्विनी वहिनींच्या विरुद्ध, तसेच शंकरजीच्या विरुद्ध, भाजपच्या विरुद्ध लढलेला आहे आणि वेगवेगळे पक्ष घेऊन लढलेला आहे. त्याच्यामुळं आमचा त्याला विरोध आहे.
ओके.
जेवढे कार्यकर्ते आम्ही वाढवलेले आहेत, त्याच्यामुळं तो जो भाजप पक्ष आम्ही तळागाळात पोहोचवलाय आणि तो आयत्या पिठावरती येऊन रेकॉर्ड करणार, त्याच्यासाठी आमचा त्याला विरोध आहे. आणि तो भाजप विरोधी, तो प्रत्येक वेळी दोन वेळी भाऊंच्या विरुद्ध, अश्विनी वहिनींच्या विरुद्ध, तसेच शंकरजीच्या विरुद्ध, भाजपच्या विरुद्ध लढलेला आहे आणि वेगवेगळे पक्ष घेऊन लढलेला आहे. त्याच्यामुळं आमचा त्याला विरोध आहे.
ओके.
जेवढे कार्यकर्ते आम्ही वाढवलेले आहेत, त्याच्यामुळं तो जो भाजप पक्ष आम्ही तळागाळात पोहोचवलाय आणि तो आयत्या पिठावरती येऊन रेकॉर्ड करणार, त्याच्यासाठी आमचा त्याला विरोध आहे. आणि तो भाजप विरोधी, तो प्रत्येक वेळी दोन वेळी भाऊंच्या विरुद्ध, अश्विनी वहिनींच्या विरुद्ध, तसेच शंकरजीच्या विरुद्ध, भाजपच्या विरुद्ध लढलेला आहे आणि वेगवेगळे पक्ष घेऊन लढलेला आहे. त्याच्यामुळं आमचा त्याला विरोध आहे.
ओके.